ज्या वेळेला महाराज राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार आलं, ज्या वेळेला महाराज आमदार होते, माझं एकच या महाविकास आघाडीला आणि त्यांच्या सगळे जे पदाधिकारी त्यांना प्रश्न आहे की त्यावेळेला राजू लवंगारे पण आमच्या इथे आहे. ठीक आहे, तेव्हा मी मधल्या याच्यामध्ये वेगळ्या मार्गाने होतो, राजू लवंगारे पण इथे आहे. पण त्यावेळेला माझा एकच प्रश्न आहे की भाऊसाहेब महाराजांना मंत्रिमंडळातनं बाहेर राष्ट्रवादी काँग्रेसनं का ठेवलं? एवढं उत्तर सातारकरांना मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेसनं दिलं पाहिजे. असं काय महाराजांबद्दल चुकीचं झालं होतं? असं काय महाराजांनी भ्रष्टाचार केला होता का? असं काय महाराज कुठल्या भानगडीमध्ये अडकले होते का की त्यांना मंत्री का त्यांच्यामध्ये कपॅसिटी नव्हती, कार्यक्षमता नव्हती का भाऊसाहेब महाराजांमध्ये काम करण्याची? मुख्यमंत्री झाले असते जर महाराज, हे खरं आहे, महाराज जर काँग्रेसमध्ये राहिले असते तर महाराज हे मुख्यमंत्र्याच्या याच्यामध्ये आले असते. विलासराव देशमुख त्यावेळेला मुख्यमंत्री झाले.